नमस्कार मित्रांनो, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर. अखेर आठव्या वेतन आयोगाला मंजुरी. तर या संदर्भात घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर मित्रांनो, आठवा वेतन आयोग बाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण वृत्त समोर आलेली आहे, बातमी समोर आलेली आहे. काल दिनांक 28/10/2025 रोजी केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयात आठवा वेतन आयोगाच्या कामकाजास हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. यामुळे तब्बल 50 लाख केंद्रीय कर्मचारी तसेच तब्बल 58 लाख पेन्शनधारकांना सदर नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये सदर आठवा वेतन आयोगाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये चर्चा न्यायालयाचे माननीय न्यायाधीश या रचना प्रकाश देसाई या अध्यक्ष असतील, तर IIM बंगळुरूचे प्राध्यापक पुलक घोष अर्थवेळ सदस्य व पंकज जैन पेट्रोलियम व नैसर्गिक वायू हे सदस्य असतील. सदर माहिती पुढील 18 महिन्यात आपल्या शिफारशी सरकारला सादर करणार आहे. यामुळे निश्चित आठवा वेतन आयोगासाठी सप्टेंबर 2017 वाट पाहावी लागेल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.